हरी विठ्ठल नगर येथे गोरगरिबांसाठी मनसेचा दिवाळी आनंदाचा शिधा वाटप. हरिविठ्ठल नगर शाखेत फक्त एकवीस रुपये किलो दराने साखर वितरण करण्यात आले. दिवाळीचा आनंद समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आनंदाचा शिधा हा उपक्रम राबविण्यात आला आहे. या उपक्रमांतर्गत गोरगरीब व गरजू परिवारांना फक्त एकवीस रुपये किलो दराने साखर उपलब्ध करून देण्यात आली. हा उपक्रम महाराष्ट्र नवनिर्माण सेना jalgaon वार्ड क्रमांक अकरा, मनसे महिला शाखा, हरिविठ्ठल नगर शाखेच्या वतीने आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमात साखर वाटप करण्यात आली. साखर वाटप करत असताना महिलांच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण निर्माण झाले. सरकारने आम्हाला आनंदाचा शिधा नाही दिला, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी यांच्याकडून आम्हाला आनंदाचा मिळाला असे महिलांमध्ये चर्चासत्र सुरू होते. आनंदाचा शिधा वाटप करते वेळी महानगराध्यक्ष किरण तळेले, उपमहानगर अध्यक्ष राजेंद्र निकम, श्रीकृष्ण मेंगडे, ललित शर्मा, प्रकाश जोशी, शाखा अध्यक्ष अनिता कापुरे, लक्ष्मी बिल ॲट सागर शिंपी, वाहतूक सेनेचे जिल्हा संघटक रज्जाक सय्यद, दीपक राठोड, विकास पाथरे आदी उपस्थित होते.